दिवसेंदिवस अपघातांचे प्रमाण वाढतच चाललेलं आहे आणि आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये, viral झालेल्या व्हिडिओमध्ये पाहतच असतो. आपण अनेक दुर्घटना वाचत असतो किंवा पाहत असतो. आता एक अहमदनगरमधून देखील एक दुर्घटनेचा थरार समोर आलेला आहे. भर रस्त्यावर धावत्या बसमध्येच चालकाला अचानक भोवळ आली. त्यामध्ये सत्तावन्न प्रवासी होते. पुढे काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सकाळी साडेनऊच्या सुमारास अर्जुन गोटे हे शेवगाव आगाराची बस राणेगावहून शेवगावकडे घेऊन निघाले होते. बस गेवराई रस्त्यावर नित्यसेवा रुग्णालयाच्या परिसरात आली. त्यावेळी चालकास भोवळ आली, तरीही त्यांनी प्रसंगावधान राखत रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडावर बस नेली. यात एस टी बसचे काही प्रमाणात नुकसान झाले, मात्र त्यात बसमध्ये बसलेले सत्तावन्न प्रवासी थोडक्यात बचावले. इतर नऊ प्रवासी किरकोळ जखमी झाले. विशेष म्हणजे या बसमधील तीसहून अधिक पासधारक विद्यार्थी प्रवास करत होते. चालकाच्या सावधानतेमुळे मोठा अनर्थ टळला, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. ग्रामीण रुग्णालयातील उपचारानंतर बस चालकाला एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. अन्य जखमी प्रवाशांना लगेच सोडण्यात आले. बसमधील सत्तावन्न प्रवासी थोडक्यात बचावले. याबाबत बसस्थानक प्रमुख किरण शिंदे यांनी सर्व प्रवासी सुखरूप असून चालकाला बस चालवताना भोवळ आल्याने अपघात घडल्याचे सांगितले. चालकांच्या प्रसंगावधानाने मोठा अनर्थ टळला. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.